आज बनवणार आपण तांदळाच्या भाकरीचे उकड. तर चला आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे उकळी येईपर्यंत आणि त्याच्यात आपल्याला पीठ घालायचं आहे. हे मी चा पाच भाकऱ्यांचं घेतलेलं आहे पीठ. तर बघा हे आपल्याला असं हे करायचं आहे, पीठ पाण्यामध्ये पीठ टाकून मग गॅसवरून उतरवून त्याच्यात अजून आपल्याला पीठ घालायचं आहे, जेणेकरून पीठ एकदम सॉफ्ट बनणार आहे आणि आपली भाकरी होणार आहे. हे बघा असं अशा पद्धतीने आपल्याला पीठ शिजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते मळून घ्यायचं आहे पीठ. पीठ मळून हे बघा आता अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्ही नवीन असाल तर नक्की ट्राय करा, प्रयत्न करा. प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हालाही जमणार आहे तांदळाची भाकरी. आमच्या आगरी कोळी पद्धतीत ही खाल्ली खाल्ली जाणारी आहे तांदळाची भाकरी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा उकडीची उकड करून केलेली तांदळाची भाकरी. तर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा आता आपल्याला हे थंड होईपर्यंत आपल्याला थंड करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा असं थोडं थोडं पाणी घ्यायचं आपल्याला, एकदाच पाणी घ्यायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपल्याला पाणी घेऊन मळून घ्यायचं आहे. पीठ गरम असतं, हात हात भाजण्याची शक्यता असते, तर आपल्याला थोडं हाताला पाणी लावून पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला.